गुड मॉर्निंग, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. आज आहे संडे. संडे जरी असले तरी आमच्या मागे आज आहे गडबड. आज आहे आपल्या पिल्लूचं जावळ काढणं आहे. पिल्लूचं जावळ, पिल्लू म्हणजे आमचा विरांश, माझा नातू विरांश. आज जावळ काढायचा कार्यक्रम आहे, घरच्या घरीच आहे, पण जायचं आहे तिकडे, त्याच्यामुळे आहे गडबड. मी आता स्वयंपाक करते, पोळ्या भाजी सगळं पहिला स्वयंपाक करून घेते, मग आवरावं लागेल. 10:30 वाजता मुहूर्त आहे, 10:30चा. त्या नाव्याला सांगितलं आहे 10:30 वाजता यायला. पुन्हा 12 नंतर काहीतरी लागणार आहे वाटतं, 12 नंतर नाही करायचं आहे. तर त्यासाठी माझी लेक पण येणार आहे, जावई येणार आहे, लेक जावई छोटे. आता ती कालच गेली आहे तिच्या घरी, काल संध्याकाळीच गेली आहे, पण आता तिला यावं तर लागणार आहे. मामाच्या मांडीवर जावळ काढायचं असतं, पण मला दोन्ही मुली असल्यामुळे मामा, दोन्ही मुली असल्यामुळे मामा नाही, तर माझ्या छोटीच्या मांडीवर किंवा छोटीच्या नवऱ्याच्या मांडीवर पिलूचं जावळ काढता येईल. आजकाल सगळं चालतं. आता ज्यांना मुलं नाही त्यांनी काय करायचं, अशा प्रकारे मग ते पण दोघं येतील. माझा स्वयंपाक चाललाय, दोघं जेवायला इकडे येतील, त्यांना मी बोलवले जेवायला. अशा प्रकारे माझा बराबर स्वयंपाक चालू आहे. तर आता मी पोळ्या झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटेन. अगं मैत्रिणींनो, माझं झालेलं आहे, आता पोळ्या झाल्या, आता भांडी आवरते आणि भांडी आवरते, धुणं वाळत टाकते पटदिशी. आणि पिल्लूसाठी आम्ही छोटासा एक ड्रेस घेतलेला आहे छानसा. काय गिफ्ट द्यावं हा प्रश्न पडतो नेहमी नेहमी, कारण का लहान मुलांना काय द्यावं हा प्रश्न पडतो. आता पहिल्यासारखे सोनं चांदी घ्यायचे दिवस पण राहिलेले नाही आहेत. पहिलं असायचं चांदीचं माणूस पटदिशी जाऊन घेऊन येऊ शकतो, सोन्याचं घेऊन येऊ शकत होता. आता सगळ्याचेच भाव गगनाला भिडलेले आहेत आणि माझ्या लेकीला पण आवडणार नाही काय दिलेलं, लगेच ओरडेल ती माझ्या नावाने. त्याच्यामुळे मी छोटासा एक म्हणजे छानसा एक ड्रेस घेतलेला आहे पिलूला. आता मी तो तुम्हाला नंतरनं दाखवीन, पॅक करून ठेवलेला आहे.
बघा मैत्रिणीनं पोहे भिजून ठेवलेत मी आता नाश्त्यासाठी. पोळ्या झाल्यात माझ्या, डाळ फ्राय करायचे तर डाळ शिजून झाली आणि जिरा राईस केलेला आहे. अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे. आता कट्टा आवरते, सगळा कट्टा पुसून घेते पटपट आणि मी साडी नेसते. बघा मैत्रिणींनो, हे बघा अशा प्रकारची साडी नेसलेली आहे. साडी तर नेसावं लागेल मग मी, कारण का कार्यक्रम आहे जावळाचा आणि मी आहे आजी, त्याच्यामुळे मग साडी नेसावं लागेल. आता आवरते, बाकीच्या बांगड्या बिंगड्या सगळ्या घालायच्या. हातात माझ्या रोज काही बांगड्या नसतात. बघा मैत्रिणींनो, मी इथे अशा प्रकारे साडी नेसून तयार झाली आहे. आणि बघा एकीकडे पोहे पण करते नाश्त्याला. माझ्या छोटीला पण भूक लागली, ह्यांना पण द्यायचं, ह्यांनाही लागली असेल भूक. हे काही दूध पण एका ग्लासमध्ये दूध काढते. ओ तुम्हाला देऊ का आत्ताच का पिल्लू आल्यानंतर? बरं, त्यांचं चालू आहे काम, झाली सगळी कामं. आता माझं तोंडाचंच फक्त आवरायचं राहिले. तोंड गरम पण होतं एकीकडे. पाऊस बघा, पाऊस चालू झालाय वेड्यासारखं, पुन्हा पाऊस चालू झालाय. हे बघा पाऊस चालू, पाऊस असले की काही सुचत नाही, चिक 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 सगळे झाले. पोहे आता बंद करून ठेवते, झाकण ठेवते. 5-10 मिनिटात माझी मुलगी येईलच, जावई मुलगी, आणि मग त्यावेळेस आम्ही नाश्ता करू. तो पण हे दूध ह्याच्यामध्ये काढते. बांगड्या घातलेत पटपट पट, जे <laughs> घरात जे अवेलेबल आहे ते बांगड्या पण घातलेले आहेत. हे बघा पिलूला हे गिफ्ट घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ठेवले ड्रेस. यात खोको आहे, ह्याच्यात ठेवलेला आहे ड्रेस. आणि तो आता मी 2 मिनिट थांबा. हे बघा मी आता काही ओपन करत नाही सगळंच. हे बघा असा ड्रेस घेतला त्याला, जीन पॅन्ट आहे. आता थोडे पावसाळ्याचे दिवस थोडं गारठा वाटतो म्हणून मी घेतलेलं आहे. 2 सॉक्सची जोड पण घेतले पिल्लूला. आता ह्याच्यात टाकते आणि आता मग माझं आवरते. बघा ही साडी कशी वाटते तुम्ही सांगा मैत्रिणींनो. हे बघा आम्ही दोघे पोहे खातो, नाश्ता करतो. आता लेकीची वाट बघते, लेक जावई पण येणार आहेत. म्हणलं आपण पहिलं करून घ्या नाश्ता, का तर पुन्हा लेकीला साडी नेसावं लागेल, त्याच्यामुळे आधी नाश्ता करते.
यांचा पण नाश्ता चालू आहे, त्यांना पण म्हणलं नाश्ता करून घ्या, म्हणजे लवकर जाता येईल आपल्याला आवरून. मित्रमैत्रिणींनो तुम्ही पण या नाश्ता करायला. चला पटापटा बराबर खाल्लेली मी आता पोहे ठेवते बाहेर हे सगळं. मग काय.
आई कसं आपल्या डोळ्यासमोर असते ना. मामीला आता किती वर्ष झाले बघितलं नाही मी.
मी तर कधी बघितले, मला तर माहित नाही.
मामा गेल्यानंतर
आपण त्यांच्या बंगल्यात गेलो होतो एकदा, तेव्हा केवढा मोठा वाटायचा बंगला.
पानिपत होणार बघा जरा बघा तुम्ही.
छोटी आणि जावई आलेत, त्यांना दिले नाश्ता मी.
किती पक्ष बघतो ना, त्यांनी घाई केली फार.
हे बघा आता बसलेत ते.
आज मनसेमध्ये असताना आज त्याला चांगलं हे मिळालं असतं त्यांनी.
आता त्यांचा नाश्ता झाला की तिचा आवरते, साडी नेसायची तिला, मग आम्ही आवरून जाऊ. अजून पिल्लू झोपलेलं आहे. आमच्या विरांशला माहीत नाही आज त्याचं मुंडन करायचं आहे, टकलू करायचं आहे आज त्याला.
आम्ही म्हटलं जरा असं झालं टकलू.
तर स्वतःला आरशात बघून रडतो का काय कोणास ठाऊक. आता माझी लेक साडी नेसली आहे, छान दिसते. कधी साडी नेसायचा प्रसंगच नाही ना. ये रे प्रतीक, ये रे तू बस. ते आवरत तोपर्यंत आम्ही जातो पुढे.
प्राजक्ता, तू आणि प्रतीक दोघं दूध घेऊन या थोडं थोडं.
हां, दूध पिऊन आले का?
दूध भरपूर आहे, प्रतीकला दिलंय ते. घेऊन एक फुलपात्र भर घेऊन.
चला आम्ही दोघं जातो पुढे, तुम्ही या बाळा. हो या या निवांत, तसं काय नाही, 5-10 मिनिटांनी आलं तरी काय नाही.
आम्ही बांगडा.
हो हो म्हणू हे बघ आता केस आहेत ना तोपर्यंत तुझं हे व्हिडिओ काढते थोडा, आणि पुन्हा आता नंतर ना होईल टक्कू.
ते आता नंतर, ते नंतर. हो, तर कसे करायचे, कसे करायचे?
हो ग म्हणा, टक्कू होणार आहे थोड्या वेळाने पिल्लू आता. त्याच्यामुळे आता बघा पिल्लूला बघून घ्या. आणि नंतर ना गोटा ललायचे नाही हा म्हणू.
रडणार तर तो आहे 100%, 100 आणि 200% रडणार आहे माणसाला बघूनच.
लढणार तर आहेच तो, शरणामध्ये तो बसणारच नाही.
तुम्हाला त्याची मान पकडून बसावं लागणार.
हो. लायसन
हे 23ला एक्सपायर झाले, नवीन आलेलं.
हो का? हो तुम्ही काढलं ना आता?
हा, मग ते घरात आहे.
हे बघा छानपैकी.
विराज कुठे गेला?
तो मम्मा आली, मम्मा.
जरा
चला दुधू दुधू प्या.
ह्याला पण डेकोरेशन हे असतं हे माहीत नाही मला, जावळ सोहळाचं बघा ना.
दुधू दुधू आमच्या आले कुठं कुठं करतो.
हा ना, किती छान डेकोरेशन आहे.
दुधू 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 आमचं दुधू पित.
मी काल रात्री पाहिलं एवढं छान डेकोरेशन केलंय.
आम्ही ते फर्स्ट हेअरकटचं पाहिलं होतं, मग आम्ही ते फर्स्ट हेअरकटचंच विचारलं होतं, त्यांच्याकडे नव्हतं.
हो का?
मग ते म्हटले तुम्हाला जावळचं पाहिजे का?
हां
मग ते म्हटले हा जावळचं आहे, मग जावळचं घेतलं.
हां हां ना.
काय लिहिलंय? No hair so beautiful.
सरळ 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 सरळ.
हा.
गोडू आहे गं. गोडू माझ्या. झालं खातो.
खायला खायचं काम.
हा?
शाकल आवडती त्याला, शाकल.
झालंय का?
झालं.
हां
देवासमोर ठेवून दे. हा, तिथे ठेवून देवासमोर ठेवून दे.
हां.
फक्त अलीकडे ठेव, ते आहे होईल.
इकडे या बाबा खाली.
हा बाब, ती उठला कशाला तू? हे घेऊन जा.
हे आमचा
कशा करायचं, कशा करायचं,
आधीचा विरांश.
असं काय करू बघा, असं काय.
काय एक काढू दे.
छान फोटो काढू दे ना बिफोर आफ्टरचा बघू.
एक वर एक खाली पाय.
इकडे हे कर ना, व्हिडिओ बिफोर आफ्टरचा टाकू आपण त्याला.
विरांश इकडे बघ म्हण्या. विरांश.
हे बघा, विरांश जावळ काढायची वेळ आली तर छोट्या मुलीच्या मांडीवर बसला आहे तो. आता मला मुलगा नाही आहे, त्याच्यामुळे मुलीलाच बसवलं आहे, तिच्या मांडीवर बसलं आहे. आणि छोट्या जावईने हातात कात्री घेऊन त्याचे केस 5 बटा वेगवेगळ्या अशा अंगठीमध्ये घालून कापायचं असतं. ती पद्धत आहे त्यांच्यामध्ये जावळ काढताना. ते 5 वेळा हे पण बसलेत. हे असल्यामुळे त्यांना तो त्यांच्या मांडीवर जातो आणि ह्यांना ऐकतो थोडा तो. आबा आब्बा आब्बा करतो सारखा. आब्बा फार लागतात त्याला पिल्लूला. हे बघ, एवढी कसरत चालली त्याच्या <laughs> जावळ काढे 5 बटा काढेपर्यंत नुसता सगळा गोंधळ चाललेला आहे त्यांच्यात. ते कसं मग 5 बटा काढून आणि मग बाकीचे केस न्हाव्याकडनं वस्त्राने काढतात. आजकाल वस्त्रा नाही, पण ते ट्रिमर असतं, ट्रिमरने काढेल तो. आता बघा, हे हळूहळू कात्रीने 5 बटा काढणं चालू आहे. थोड्या वेळ थांबा थांबी चालू आहे. त्याला खेळवणं मधनंच खूप रडत होता तो. ते बघा कसं करतो, एवढा वळवळ चालू आहे, एवढी वळवळ चालू आहे त्याची. बघा, एका ह्याच्यामध्ये टिश्यूमध्ये सगळी केस बटा गोळा करणं चालू आहे. का तर त्यांचं तुळजापूर हे देवस्थान आहे, म्हणजे ते तुळजापूरला ते केस घेऊन जायचं असतं, तिथं विसर्जन करायचे असतात. कात्री लागायची पण भीती वाटते ना, त्याच्यामुळे थांबा थांबी चालू आहे, रडारडी.
हां, माझ्या तर मोठ्या मुलीला तर पावलंच नाही, ती लांब आहे बघा. अजून जावई जवळ आहे पण ती लांब आहे. ती म्हणायची थांबा थोडं थांबा, तो रडतोय. तेव्हा ती आली. अशा प्रकारे रडारडी चालू एकीकडे आणि एकीकडे बटा कापणं चालू आहे. फायनली झाले याचे 5 बटा कापणं. आता मुलीच्या तिला म्हणलं तूच घे आता तिला, त्याला मांडीवर. आणि त्या न्हाव्याकडनं सगळे केस हे बघा, तिने नाहीच घेतलं. शेवटी मोठा जावई त्यांनी मांडीवर घेतलं त्याला. रडणं तर बघा किती रडणं चालू आहे, अजिबात थांबत नव्हता तो. वळ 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 वळ, भयंकर वळवळ. हे होते तिथं समोरून थोडं बरं आहे, यांना थोडं तो ऐकतो तरी. ते बघा मुलीचा जीव काय राहत आहे का, इथं उभी समोर. <laughs> थांबा थांबी, मधीच त्याला घेतलं तिने.
नाही नाही.
झालं,
बापरे, नाही ग.
मुलं रडतातच.
थोड्या थोड्या वेळाने कर नाही तर.
2 2.
नाही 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 नाही.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही हो.
नाही.
अगं सोनू कसं दिसायला लागले.
हो का, आमचं शरद तळवळकर, शरद तळवळकर, आमचे शरद तळवळकर आले.
नाही नाही नाही
हो.
चल.
ये इकडे, ये ये ये.
काय
2 वर्ष कटिंग नाही करायची त्याला आता. अरे तू कशी चालू पापा जय मम्मा.
नाही हो. काय नाही काय नाही काय
झालं झालं.
झालं झालं झालं.
फुवा फुवा.
ते लागत नसतं. नाही लागत.
हो, नाही.
ओ मम्मी माझी, ओ चिचू कचू, आजीला दाखव, आजीला, आजीला सांग, आजीला सांग.
आपल्याला कशी दिसते बघू बोल, बघू बोल. कुठे चिचू म्हणू, कुठे कुठे
हे बघ, आजीला सांग कुठं कुठं चिचू? ओ वलती तिकलं तिकलं तिकलं.
कशा रडणं, कशा लढलं?
ओ ग मुनी, ओ ग शोनी.
अशा प्रकारे आत्ता विरांश जावळ काढून आता घरी आलेलं आहे. रडारडी जावळ काढताना फार रडारडी केलं पिल्लूनी. सगळी पोरं रडतातच म्हणा, लहान मुलं त्यांना काय समजतं. सगळे गोंधळ गोंधळ नुसता. काय झाला एकदाशी जावळाचा कार्यक्रम. आता पनीरची भाजी करायची होती, फक्त पनीरची भाजी. आता माझी मुलगी करते आहे पनीरची भाजी, सगळं मसाला करून दिला आहे. हे का पनीरची भाजी टाकते आता. तोपर्यंत मी माझे कपडे बदलून घेईन. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.